अ, माझं नाव आप्पा सोमेवाने, मी पारगाव मेवाने येथे राहतो. तर आज या ठिकाणी आम्ही सगळे सातगावातील लोक विमानतळासाठी विरोध दर्शवण्यासाठी कचेरीच्या अ, जागेमध्ये व आलेलो आहे. तर शेत शासनाने जो आमच्यावरती विमानतळाचा प्रकल्प लादला आहे, तर या प्रकल्पामुळं आम्हाला मोठी हानी होणार आहे. या हानीमध्ये आम्ही सगळे सातगावातील बाधित लोकांनी जायचं कुठं, काय करायचं, याचा निर्णय कोण घेणार हे शासनाला कळायला पाहिजे होतं. आणि आम्ही सगळेजण इथे उपोषणाला बसणार आहोत. तर आमची एकही इंच जमीन विमानतळासाठी द्यायची नाही आणि देऊही देणार नाही कोणाला.
तरुण आहात तुम्ही, युवकांसाठी नोकऱ्या मिळतील आणि जमिनींना चांगला भाव मिळेल, त्यामुळे विकास होईल असं शासनाकडून सांगितलं जातंय. एक युवक म्हणून काय वाटतं?
आता हे सगळं चुकीचं आहे. शासन म्हणेल आम्ही इकडं तुम्हाला कामाला लावू, तिकडं कामाला लावू, हे तुम्हाला एम I D C कंपनीमध्ये रोजगार भेटेल, तुमची चांगली प्रगती होईल. तर हे सगळं आम्हाला चुकीचं वाटतंय. कारण आत्ता आम्ही आमच्याकडे वीस गायी आहेत, शेती आहे भरपूर.
अ, किती शेती आहे?
शेती आम्हाला पाच एकर आहे. त्या पाच एकरमध्ये आम्ही सगळं बागायत करत आहे.
काय पिकं आहेत शेतामध्ये?
शे पिका गायींसाठी मका आहे, चारा आहे, सीताफळाची झाडे आहेत, कांदा आहे. आत्ता यावर्षीच आम्ही कांद्याचे पीक घेतले. या कांद्याच्या पिकामधून आम्हाला मोठा लाभ झालेला आहे.
किती किती काय साधारण किती प- कसं?
साधारणतः प्रत्येक शेतकरी नाही म्हटलं तरी एका पिकाला दोन ते अडीच लाख रुपये दोन तीन महिन्यामध्ये त्यांचा चांगला खरं हमीभाव भेटतो आहे त्यांना. आणि हे सगळं जात असेल तर आम्ही तरुण लोकांनी जायचं कुठं, मुलांनी, आणि मुलांनी जाऊन आम्हाला नोकरी तरी कुठं भेटणार आहे. आम्ही आता आमची गाई आहेत, सगळी गुरं आहेत, याच्यामध्ये आम्ही प्रति दिवसाला शंभर शंभर लिटर दूध आम्ही घालतो आत्ता डेअरीला. तर हे गी जाणे आम्ही या गाई घेऊ कुठं घेऊन जायची, घरं कुठं बांधायची. आणि आज आपण इथून जमीन दिल्या, दुसऱ्याच्या गावात गेलं तर आपण राहायचं कुठं, राहायचं कुठं आणि आपल्याला दुसरे गावातील लोकं सांभाळून घेणार आहेत का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि तरुण पिढीच्या लोकांना तर आम्हाला असं वाटतं की विमानतळाला आम्ही एकही इंच जमीन देणार नाही आणि आमचं जे चाललं आहे आमच्यासाठी चांगलं आहे.
आणि महत्त्वाचं म्हणजे आम्हाला अ, सरकार काय म्हणते, नोकऱ्या मिळेल, पण आम्हाला मालक व्हायचे, आम्हाला कोणाचा नोकर नाही व्हायचं.
कारण हे सगळं आम्ही कष्टाने पिकून सगळं उभारलेलं आहे.
हे आम्हाला सरकारला पण सांगायचं.
आता आमची लोकांची सगळी घरदारं आहेत, सगळं शेती आहे, वेगवेगळे अंजीर उत्पादन करतात शेतकरी, सीताफळ उत्पादन करतात. तर याच्यामध्ये सगळे जाणार कुठे आहे? आणि एवढाच विचार करायचा असेल तर आमच्या पिकांना हमीभाव द्या. हमीभाव दिला तर आमची तरुण पिढी मोठ्या प्रमाणात उलाढाल करू शकेल किंवा प्रत्येकजण आपापले भवितव्य निर्माण करू शकेल.
वर्षानुवर्ष इथं गाव हे जे सात गाव आहेत, पिढ्याने पिढ्या बसलेले आहेत, हे परंपरा, गावाचे उत्सव, हे सगळं जे चाललं आहे, उद्या जर विमानतळ होऊन जर ही गावं उठली, ते उत्सव नाही राहायचे, काहीच नाही. नव्या पिढी जी येणार आहे त्यांना काय बघायला भेटणार आहे मला सांगा ना.
तुम्हाला नोकऱ्या मिळतील ना?
नोकऱ्या नाही, आता प- पहिलीच बेरोजगारी इतकी आपल्या महाराष्ट्रात अं, बेरोजगारी आहे, काय आम्हाला नोकरी भेटणार विमान ही विमानतळ झाल्यानंतर? आमची शेती आम्हाला बरी आहे.
नाव काय तुमचं?
सार्थक मेमाने.
गाव?
पारगाव, पारगाव मेमाने.
पारगाव. किती शेती आहे तुमच्याकडे आता?
आपल्या दीड दोन एकर शेती आहे.
शेतामध्ये काय पिक आहेत?
शेतामध्ये गुरांचं चारा वगैरे पिकतो.
दुभती दुभती जनावर आहेत.
दु हा, दुभती जनावर.
किती दूध साधारण अ, प्रतिदिन किती येतं?
अं, अडीचशे
प्रतिदिवस किती दुधाचं संकलन होतं तुमचं रोजचं?
अडीचशे तीनशे लिटर दुधाचं संकलन आहे डेली. हा, त्याच्यामुळं विमानतळ नको. आठ नऊ वर्षापासून ही अं, मोर्चा विरोध जे विमानतळासाठी चालला आहे ह्या ज्येष्ठ नागरिकांचा आणि आमचा तरुणांचा पण, हे येणाऱ्या पिढीसाठी चांगलं आहे. विमानतळ नको, भविष्यासाठी हानी होऊ शकते. त्याच्यामुळं विमानतळासाठी हे मोर्चा चाललेला आहे, त्यामुळं आम्ही विरोधात सहभागी आहे.
आणि सरकारला आमची एकच विनंती आहे सात गावांची, विमानतळ करायचं असेल तर आधी सगळ्यांना गोळी घाला आणि सगळ्यांची विल्हेवाट लावा आणि मग आमची जमीन घ्या.